महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे गुरुवारी शपथ घेणार असल्याचं भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलंय. यावेळेस किती जणांना खातेवाटप होणार आहे याबद्दल सांगू शकत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सर्व विरोधकांना आमंत्रण देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय, तरी आपण सुद्धा या शपथविधीला हजर राहावे आणि महाराष्ट्राच्या विकासाला सहकार्य करावे, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आज महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचे मनातले मुख्यमंत्री देवेंद्रजी आज शपथ घेत आहेत. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. राहिला प्रश्न किती मंत्री शपथ घेणार आहे, कोण शपथ घेणार आहे, हे सर्व राज्यपाल जी यांच्याकडे यादी जातं. पण साधारण आपल्याला आतापर्यंत तर एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री असंच त्या ठिकाणी आज दिसत आहे. अजून काही जर तिन्ही नेत्यांनी किंवा वरिष्ठांनी निर्णय केला तर मला वाटतं त्याची वाट बघू.
बावनकुळे साहेब, इतर मंत्र्यांच्या शपथविधी कधी होईल? थोडी कळ काढा, नावं गुलदस्त्यात का आहेत?
असं आहे की शपथविधी सरकारचा होतो आहे ना. आज सरकारचा शपथविधी जर मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांनी जरी घेतला तरी तो सरकार त्या ठिकाणी स्टँड होतं, सरकार सुरू राहतं. शेवटी पुढच्या काळात निर्णय होणारच आहे. तिन्ही पक्ष बसतील, आमचे नेते बसतील, केंद्रीय नेतृत्व बसेल आणि एक चांगलं सरकार, जे सरकार विभागीय समतोल, विभागीय विकासाचे कामं, विभागाचा समतोल, सामाजिक विकास आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करणे, याकरता आमचं सरकार काम करेल. सर्वांनाच सरकारने निमंत्रण दिलं आहे. शेवटी हा सर्वांचा प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉलनुसार सर्वांना निमंत्रण जातं. त्यामुळं सर्वांनाच निमंत्रण मला वाटतं गेलं आहे. स्वतः देवेंद्रजी सर्वांशी बोलले आहे. त्यामुळं विरोधकांनी सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाकरता सहकार्य करावं. विरोधकांनी सुद्धा उद्धवजी असतील, शरद पवार साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, सर्वच आमचे जे माजी मुख्यमंत्री आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की अशा वेळी महाराष्ट्राच्या विकासाचा प्रश्न आहे. आज राजकारण संपलं आहे, निवडणुका संपल्या आहे. माझी विनंती राहील पक्षाचा अध्यक्ष म्हणून, सरकारने तर त्यांना विनंती केलीच आहे, पण माझ्यातर्फे विनंती राहील उद्धवजींना, शरद पवार साहेबांना, राज ठाकरे साहेबांना, माननीय काँग्रेसच्या सर्व नेत्यांना, नाना पटोलेजी असतील, काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आहेत, ज्यांना ज्यांना निमंत्रण गेलं आहे, विरोधी पक्षाचे आमदार आहेत.